बाणखेले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव. आमचे भारतीय जनता पार्टीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे ज्यांच्याकडे पुणे जिल्हा उत्तरची निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माननीय दिलीपराव वळसे पाटील, तसेच शिवसेने राष्ट्रवादीचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून मंचर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती झालेली आहे. आणि ह्या युती झाल्यानंतर ह्या युतीचा सहा नंबर वार्डचे प्रभागाचे आमचे उमेदवार सुहास प्रकाश चव्हाण यांच्या प्रचाराचा आज येथे नारळ आम्ही फोडत आहे. सुहास प्रकाश चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही इथं रस्ते, वीज, पाणी यांच्या काही समस्या असतील, सौरदिव्याच्या समस्या असतील, इथं बिबट्याचा प्रश्न आहे तो प्रश्न असेल, नागरिकांच्या ज्या शासनाच्या योजना असतील, विविध भारत सरकारच्या असतील, केंद्र सरकार, राज्य शासनाच्या, ह्या सर्व योजना आम्ही त्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. देशात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि मंचरमध्ये सुद्धा युतीची घोषणा झाली आणि युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवित आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की भविष्यात आपल्याला जी कामं करायची आहेत, जो फंड आणायचा आहे तो आपल्याला ह्या नेत्यांच्या माध्यमातून आणायचा आहे. त्यामुळं आपला उमेदवारही शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त फंड आणण्यासाठी, आपली विकास कामं करण्यासाठी, शासनाच्या योजना घर घरोघरी पोहोचवण्यासाठी आपले सहा नंबरचे जे उमेदवार आहेत सुहास प्रकाश चव्हाण यांना बहुमताने निवडून द्या. येत्या दोन तारखेला कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि उमेदवार विजय करा. हे.